हॅलो एव्हरीवन, जेवला का? कसे आहात सगळे? एकतर मी तुमच्या सगळ्यांशी हॅपीली बोलते याचं कारण मागच्या आठवड्यात ते पण कोणाला तरी बसलो होतं, अरे बापरे हॅलो अशी म्हणाली होतीस वगैरे असं कोणीतरी म्हणालं होतं. तर असं आहे की व्हॉट्सअपला सगळा गोतावळा असतो बातम्यांसाठी, ह्याच्यासाठी, सोशल वर्कसाठी, त्याच्यासाठी. पण माझी इन्स्टा फॅमिली आहे ना, सो क्यूट, क्लास आहे ती, खूप छान आहे. तर त्याच्यामुळं हे जे बोलणं येतं आहे ना ते त्या बॉन्डमधून येतं आहे. सो मला वाटते हां, हे पहिल्या ट्रोलला उत्तर. आता महत्त्वाच्या ट्रोलकडे जाऊया. जी मी स्टोरी टाकली होती त्याच्याबद्दल काय गरज काय आहे तुम्हाला बायकांच्या अकाउंटवरती येऊन अशी फालतूगिरी करण्याची? इतर पोरी खपवून घेतील, आ आऊच तोंडाचं पाऊचवाल्या, सॉरी, मी असला फाजीलपणा खपवून घेत नाही. बाईच्या डोळ्यात लाज आणि अदब योग्य ठिकाणीच असावी आणि ती माझ्याकडे योग्य ठिकाणीच असते. तुम्ही तुमच्या वयाचा आणि तुमच्या प्रोफेशनचा मान राखून राहिलात तर माझ्याकडून मान मिळतो. अदरवाईज एक म्हण आहे कोल्हापुरी, दिला तर मान नाहीतर पायतान. ते तुम्हाला दिसलं असेल. एकतर त्याला माझ्या भावाने आणि मित्रांनी बाप रे त्या काकाला असा धडा शिकवला आहे की तुम्हाला सांगूच शकत नाही. परत तो सोशल मीडियावरती दिसेल का नाही याची शंका आहे. खरं तर हा फार मोठा विषय नाही, पण छोटा असला तरी गंभीर आहे. काय तुम्हाला गरज असते प्रत्येक वेळी सगळ्यांच्या इनबॉक्समध्ये जाऊन पडण्याची? So cute, so smart, hi, hello, good morning, जेवलीस का? तुम्हाला का असं वाटतं की एखादी महिला सोशल मीडियावरती मुक्त वावरते याचा अर्थ ती आपल्याला अवेलेबल असेल किंवा आपल्या कुठल्याही कमेंट्स सहन करेल? तुम्हाला ते हळदी कुंकू घेऊन बोलवायला नाही आली, चला मला फॉलो करा म्हणून. इन्स्टा फॅमिली अशी तयार झालेली असते की एकतर आपले विचार जुळतात, आपलं लिहिणं बोलणं असं काहीतरी सेम असतं आणि ते आपल्याला आवडतं भावतं, म्हणून आपण इंस्टाग्राम एकमेकांना फॅमिली लाईक फॉलो करतो. समविचारी लोक एकत्र येतो. त्यामुळे त्या समविचारांचा आदर करून जे राहतात ना त्यांनीच राहावं. इतरांनी अनफॉलो केलं तरी मला काही फरक पडत नाही, कारण फॉलोअर्स वाढावेत म्हणूनच इन्स्टा वापरायला पाहिजे असं काही नाही. कारण मी मीडियात होते त्यावेळी मला हे अजिबात आनंद हा मिळालाच नाही कधी, जो आत्ता मी सोशल मीडियात काम करताना मला मिळतो आहे. आणि मुळात बायकांनी तुमच्या सो कॉल्ड पुरुषप्रधान संस्कृतीच्या अधीन राहून का आमच्या सोशल मीडियावरती बंधनं घालावीत? तुमचं जे काही पुरुषप्रधान असेल ना टिमकी, ती तुमच्या उमऱ्याच्या आत, मग तुम्ही जहागीरदार असलात तरी ती बाहेर नाही चालणार. कारण तुमच्यासारख्या नालायक लोकांच्यामुळं अनेक महिलांनी त्यांचे अकाउंट प्रायव्हेट केलेत. माझ्या मैत्रिणींनीसुद्धा, ज्या गोड लिहितात, गोड गातात, गोड दिसतात.
पण का काहीतरी कमेंट केली, घरातलं कोणी जवळ असेल तर, कोण काही बोललं तर गैरसमज होईल म्हणून. असं किती दिवस महिलांनी तुम्हाला घाबरायचं? आणि मुलींनीसुद्धा घाबरून नाही चालणार. मी आज स्टोरी टाकल्यानंतर कशी भांबेरी उडाली त्याची बघितलं ना, मग असं लोकांनी आपल्याला घाबरलं पाहिजे मुलींना. तुम्हाला जी काय घाण करायची आहे ना ती छपऱ्या पोरी असतात ना त्यांच्याकडे जाऊन, सॉरी छपरी पोरी असतात ना तिकडे जाऊन करा ना तुम्ही. एक गडबडीत आणि रागाच्या ओघात फंबलिंग होऊ शकतं, समजून घ्याल तुम्ही. तर तिकडे जाऊन तुम्ही घाण करा. ज्या मुक्त विचारांच्या आणि निवांत सोशल मीडिया वापरणाऱ्या आहेत, आपल्या आयुष्याचा आनंद घेणाऱ्या आहेत, तिकडे तुम्ही फिरकूच नका. आणि फिरकलात तरी कम्युनिटी गाईडलाईन्स फॉलो करा, कारण आम्हा पत्रकारांना सगळं माहीत असतं. लॉ, विचार, सायकॉलॉजी, तुमच्या कमेंट्स, त्याच्या मागचा हेतू. त्यामुळे आमच्याशी नडला तर जाम महागात लागू शकतं आणि माझ्यासारख्या पोरींच्या तर वाच नादीच लागू नका, अतिशय महागात लागू शकतं तुम्हाला ते. आजचा विषय तसा छोटा आहे, पण मी तुम्हाला म्हणाले ना की गंभीर आहे. कशासाठी तुम्ही असल्या सारख्या सारख्या डिवचत त्या कमेंट्स टाकत बसता? काका, तुमचं वय झालंय, आता लक्ष द्या घराकडे. आणि मुळात ना घरच्यांनी सुद्धा हे थेरडे काय करतायत ना मोबाईलवरती ते बघितलं पाहिजे असं मला वाटते. कशाला काठी टेकत येता सोशल मीडियावरती जर तुम्हाला त्यातलं सही कळत नाही आहे. आणि आमच्या वयाची सुद्धा मुलं काय आहे हे कुठल्या कुठल्या प्रतिष्ठानची आणि शिवभक्त आणि हे महाराजांचं नाव आमच्या घेऊ नका, काढून टाका तुमच्या अकाउंटवरून ते क्षत्रिय कुलावतंस वगैरे सगळं. आम्हाला जास्त रिस्पेक्ट आहे आमच्या महाराजांच्याबद्दल, पण त्याचा आम्ही दिखाऊपणा करत नाही आणि त्याचा मिसयूजसुद्धा करत नाही जो तुम्ही करताय. मध्यंतरी तर एका तालमीचा कोणीतरी होता युद्धकला खेळणारा, चांगला खेळतो बिचारा म्हणून मला वाटतं त्यांना मला फॉलो केलं होतं. आणि तो मला म्हणतो, कशी काय गं एवढी ॲक्टिव्ह, असं वाटत नाही तुमच्याकडे बघून, तुमचं एज असं वाटतं. हा कोण माझं एज सांगणारा? Who are you? चल पळ. तुला कसं कळालं माझं एज काय आहे ते? हा दिसायला काळा सांड, याला बघून भीती वाटते. एक तर मी रिस्पेक्ट खूप देते, तुम्हाला लक्षात आलं असेल की माझा स्वभावच असा आहे की मुळात मी दुसऱ्यांना रिस्पेक्ट देते आणि मी अतिशय फ्रँक स्वभावाची आहे. पण मर्यादेत, मर्यादा कोणी ओलांडली तर माझ्यासारखी तेवढीच भयानक मी आहे. त्यामुळे हा असला फाजीलपणा माझ्याजवळ खपत नाही. ह्याला कोणी सांगितलं पगार किती, एज किती? एज वाटतं कुठं वाटतं एज? कुठलीही मुलगी मी म्हणते कशीही दिसेल, 16 वयाची असेल तिचं 100 असू दे वजन, तुम्हाला काय करायचं? ते बापाच्या घरात खाते, तुमच्या घरात थोडी येते. त्यामुळे मुलींना वर्ण, वजन, त्यांचा पगार आणि वय ह्याच्यावरून बोलायला जाऊ नका. सायबर लॉ अतिशय कडक असतात, त्या मुलींना माहीत नसतील, मला माहिती आहेत. इतर मुलींना कोणी कमेंट्स केलं ना तर मला नक्की सांगा, जसं मी माझ्या मैत्रिणींना बोलायला सांगते. तुमच्यासाठी नेहमी नेहमी असं होतं की पुरुषांसाठी स्त्रीला मर्यादा घातल्या जातात का? मला तर वाटते मी तर आता कधीच अकाउंट माझं प्रायव्हेट करणार नाही. गाण्यासाठी मी पब्लिक केलं होतं, आता तर बिलकुल कधीच मी प्रायव्हेट करणार नाही, पब्लिकच ठेवेन. बघूया कोण काय करते, कारण तुमच्यापेक्षा जास्त मला लॉ माहिती आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, पत्रकारांशी दोस्ती आणि दुश्मनी दोन्ही खतरनाक असते, लक्षात ठेवा. कारण तुमचे हे जे चाळे आहेत ना, ते आम्हाला योग्य वेळी बाहेर काढता येतात. काही नुकतीच राजकारणात शिरलेली पण लोकं अशी काहीतरी कमेंट्स करत बसलेली असतात, जे अतिशय अशोभनीय असतात. किती तुम्ही तेवढं छान म्हणा ना. सोशल मीडिया काय आहे, तुम्हाला रील पोस्ट आवडली, लाईक करा, पुढे जा. त्यातून जे घेण्यासारखं आहे ते घ्या, नसेल ते सोडून द्या. तो एक एन्जॉय करण्याचा, एंटरटेन करण्याचा एक प्लॅटफॉर्म आहे आणि आपण तो तसा घ्यावा. मी माझे विचार एक्सप्लोर करण्यासाठी घेते आहे, कोणी व्लॉग करते, कोणी डान्स करते, कोणी गाणी म्हणते, ज्याचा त्याचा चॉईस आहे आणि तो तसाच घेणार. त्यामुळं तुम्हाला अधिकार नाही आहे की तुम्ही जाऊन फॉलो करताय, त्यामुळं तुम्हाला अधिकार नाही की उठसूट त्यांच्या अकाउंटमध्ये पडून राहावं. किती घाणेरडं दिसते ते. कर्मदरिद्रीपणा आहे हा आणि विचारांचा सुद्धा. कुठं जमाना गेला आहे आपण 90sची मुलं आपल्यापेक्षा आत्ता येणाऱ्या मुलांच्या जनरेशन गॅप आहे की काय असं वाटतं, एवढा सोशल मीडिया एक्सपांड झाला आहे आता. आणि तुम्हाला जर आत्ताच्या काळात सोशल मीडिया अजून कळत नसेल, तुम्ही छान क्यूट अँड स्वीट स्मार्टवर बसला असाल तर तुम्ही काय जगात पुढे जाणार? थोडंसं तरी समजून घ्या. बाहेरच्या देशात बघा माणसं कशी प्रगल्भ आहेत आणि आमच्या इकडे मात्र इथेच घोडं अडले, जेवलीस का आणि इकडं. खरं तर माझा विषय मोठा नाही आहे, पण माझ्या ज्या काही मैत्रिणींना त्रास झाला ना, तो खूप दिवस माझ्या डोक्यात होता. आज तो जाम मी बाहेर काढला. मी खरंच सांगते, असलं अजिबात खपणार नाही. जहागीरदारी तुमच्या घराच्या आत तिकडे. आणि परत जर कुणी तुम्हाला सुद्धा मुलींना त्रास दिला ना, तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी सांगेन कोणाला कसं हँडल करायचं आहे. कारण मीडियात हे प्रकरण खूप साधं आहे हो. नका म्हणू तुम्ही की ते मेन्शन करा, हे करा, सरळ सरळ त्याचं नाव दिसते आणि त्याला असा धडा शिकवला आहे ना सगळ्यांनी की बस तो परत सोशल मीडियावरती तुम्हाला दिसणार नाही. आणि ह्याच्यापेक्षा मोठी प्रकरणं आम्ही मीडियात असताना हँडल करायला शिकलेलो असतो मुली, त्यामुळे परत आमच्या नादी कोणी लागत नाही आणि लागलं तर त्याचे परिणाम काय होतील हे त्यांना माहीत असतं. इन शॉर्ट सांगते की सोशल मीडिया सोशल आहे तो प्लॅटफॉर्म, समजताय का तुम्हाला? It's not a personal किंवा तुमच्याशी फक्त ती कुठल्या तरी मुलीने बांधील असावं किंवा ही जे काय टाकते ती आपल्यासाठीच टाकते किंवा हा जो सो कॉल्ड तुमच्या डोक्यातला किडा आहे ना, तो पहिल्यांदा बाहेर काढा. अशा ज्या छपरी मुली असतात त्यांच्या अकाउंटकडे तुम्ही जा, तिकडे कमेंट करा, बघूया करताय का. चांगल्या मुलींच्या अकाउंटवर तुमचं काय असतं? आणि एकतर मुक्त विचारांच्या माझ्यासारख्या लिहिणाऱ्या मनसोक्त जगणाऱ्या मुली तुमचं अजिबात ऐकून घेणार नाहीत आणि कुठलाही फाजीलपणा खपवून घेणार नाहीत. त्यामुळे विचार करूनच कमेंट करा. सोशल मीडिया चांगला वापरायला शिका. ही आपली मेंटॅलिटी आहे ना, ती ज्यावेळी बदलेल ना त्यावेळी आपलं आयुष्य आणि आपला देशसुद्धा बदलेल असं मला वाटतं. इतकी घाणेरडी मेंटॅलिटी आपली. देवा, सोशल मीडियाला तुम्ही इतका हलक्यात घेताय. तुम्ही काय बोलता, काय करता, कशासाठी तो असतो, कसा वापरला जातो याचा जरासा विचार करा. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक वेळी मुलींना ॲडजस्ट करायला लागतं. आजही कित्येक घरात लग्न झाल्यानंतर सोशल मीडियाचे अकाउंट्स डिलीट करायला लावतात, सोशल मीडिया वापरू देत नाहीत का अशा उपटसुंबांमुळे. त्यामुळे आपण आधी बोलायला शिकलं पाहिजे. आणि मी तर बोललेच बोलले, पण माझे भाऊ आणि मित्र असले बोललेत, की परत ते कुणाच्या नादी लागणार नाही. तुम्ही का बोललं पाहिजे मुलींनो की तुम्हाला जसा त्रास झाला ना तसा इतर कुणाला देऊ नये. त्यांनी मला त्रास दिला नाही, पण हां तो इन शॉर्ट त्रासच झाला. ते काय आहे, किती बघितलं ते कसं टाकले, दिल टाकले कुठं, काय टाकले कुठं. अरे तुम्ही काय कमेंट करता, व्यवस्थित करा ना. समोरच्याचं प्रोफेशन काय, त्याचं एज काय, त्याचा एक्सपिरियन्स काय, तो कोण आहे हे तरी लक्षात ठेवा. तुमच्यासारखा गल्लीबोळात फिरणारे कोणी नसतात सगळे, त्यामुळे तो व्यवस्थित विचार करून करा. आणि शिवभक्त सो कॉल्ड स्वतःला खोटे शिवभक्त म्हणणारे, तुमच्यावर तर मी पहिली कारवाई करेन आणि तुमचं प्रतिष्ठानसुद्धा तुम्हाला आसपास फिरकू देणार नाही, हे तुमचे चाळे जर बाहेर आले तर. तो अतिशय चांगल्या तालमीतला मुलगा आहे, मगाशी जो सांगितलं त्या तालमीचा मला अभिमान आहे कोल्हापुरातल्या, म्हणून बोलले नाही. तर तुझे सिनियर्स आहेत ना ते आमच्याशी संबंधित असतात, एवढं लक्षात ठेवायचं बोलताना सोशल मीडियावरती कधीही, कारण आम्ही ते कुठं कसं एक्सप्लोअर करू आणि तुम्हाला ते किती महागात पडेल याचा तुम्हाला जराही अंदाज नाही आहे. त्यामुळे मी म्हणते काय हरकत आहे आपल्याला, आपण आनंदाने एकत्र आलोय ना, समविचाराने एकत्र आलो तर आनंद वाटा, आनंद घ्या, चांगल्या गोष्टी घ्या. कशासाठी येऊन ते लाईक करायचं, सतत सतत त्या इनबॉक्समध्ये पडून राहायचं, सो क्यूट सो स्मार्ट आणि काय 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 बरंच काय हे. आणि तुम्हाला असं का वाटतं की अशा लोकांना मी तरी ब्लॉक करून टाकते हं. तुम्हाला ब्लॉक लिस्टमध्ये जायचं असेल तर बिनधास्त जा, पण हे चाळे बंद करा, सुधरा जरासं. प्रत्येक मुली वैतागतात, मग तो सोशल मीडिया कमी करतात, मग घरून बंधनं येतात. किती दिवस चालणार आहे? खरं तर खूप छोटा व्हिडिओ करायचा म्हणून मी आले होते, झालाय तो 10 10.5 मिनिटाच्या वरती. मला वाटतं सहन कराल तुम्ही आता हे सहन म्हणजे खरंच तुम्हाला सांगते, ह्याची आता गरज आहे, ही काळाची गरज आहे की तुम्ही सोशल मीडिया चांगला वापरणं. आणि तुम्हाला काय वाटते ते आधी याच्यावर बोलायला शिका ह्या व्हिडिओवरती, आणि नक्की बोला, कारण हा त्रास प्रत्येकाला होतो पण बोलायला कोणी तयार होत नाही. काय चाललंय, दिसली मुलगी की कर लाईक, कर मेसेज त्या फेसबुकवरती तरी, रे बाबा कोण कुठली येतात आणि काय काय कमेंट करत बसतात मूर्खासारखी. मला खरंच आवडत नाही हे अजिबात. कशासाठी फेसबुक असतं, तुम्हाला कशासाठी दिले? शिका ना, तुम्ही शिकलाय ना, शिकलेले आहात तुम्ही. मी म्हणते नाही तुम्हाला कळत तर एकदा जाऊन प्लीज त्याचं सगळं बघा. ज्यावेळी तुम्ही ते इन्स्टॉल करता ना त्यावेळी, किंवा गुगल करा आणि शिका सोशल मीडिया कसा असतो तो, इतर देशात कसे वापरतात सोशल मीडिया आणि आपण काय करतो ह्याच्याकडे प्लीज जर असं लक्ष द्या आणि वेळीच सावध व्हा तुम्ही. मुलींच्या बाबतीत हे प्रकार अतिशय अशोभनीय आहेत आणि ते जर तुम्हाला कायद्याकडे घेऊन गेले ना तर त्याच्यापेक्षा तुम्हाला ते जास्त घातक आहेत. त्यामुळं मला असं म्हणायचं की थोडीशी सोशल मीडिया लिटरसी वाढली पाहिजे. मुलींना काहीतरी अक्कल शिकवण्यापेक्षा आधी तुम्ही मीडिया वापरायला शिका. ज्या त्या प्रकारच्या मुली असतात तिकडे जाऊन तुम्हाला काय करायचं ते करा, तुमचं स्वातंत्र्य स्वैराचार सगळं तिकडे उधळा. पण आमच्यासारख्या मुली स्वैर नसतात, त्या स्वतंत्र असतात. ह्यातला फरक समजावून घ्या आणि रिस्पेक्ट करायला शिका, कारण एका लिमिटपर्यंतच आम्ही चांगले असतो, त्याच्या पुढे नाही. मी तुम्हाला सांगितलं आहे मगाशी, I hope तुम्हाला हा विषय समजला असेल. आणि काही जणांची मला जरा खरडपट्टी काढायचीच होती एक महिन्यापासून, ती आज अशी काढली. तुम्हाला काय वाटलं आणि असे अनुभव आलेत का हे मात्र नक्की शेअर करा.